पुरं पतलं झालं.
मस्त अशी शूज घातलेली आहे. मंगळसूत्राच्या दोन वाट्या.
एक नंबर दिसून जबरदस्त. डोळे बंद करून चांगले.
गेली संक्रांतीच्या सणाला शुभमरावांचं नाव घेते.
नमस्कार मंडळी आणि गुड मॉर्निंग. स्पर्श या youtube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर हा आहे नेक्स्ट डे मॉर्निंगचा व्हिडिओ. तर आता अंघोळीला वगैरे जाते, अंघोळ करते आणि त्यानंतर आज बँकमध्ये सुद्धा जायचं आहे काही कामानिमित्त. आणि त्यानंतर आज कार्तिकला सुट्टी असल्यामुळे मार्केटमध्ये जायचं पण ठरवलेलं आहे. वाणाचं सामान घ्यायचं आहे आणि थोडंफार डेकोरेशनचं सुद्धा सामान घ्यायचं आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला सुद्धा विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. आणि आता डुगूसुद्धा झोपलेलाच आहे आणि त्यानंतर आता कार्तिक बाहेर गेलेले आहेत भाजीपाला वगैरे आणायला. तर म्हटलं चला मी आज आता माझी कामं पटापटा आवरते, कारण आज लवकर जायचं आहे त्यामुळे. सो चलो सोबत <laughs> तुम्ही व्हिडिओ बघत राहा. मी माझी कामं पटापटा आवरते आणि मग कसं ना मी व्हिडिओ बनवत बसली तर खूप कामं डिले डिले होतात. तर आधी कामं आवरून घेते आणि मग तुमच्यासोबत व्हिडिओ कंटिन्यू करते. ओके. भाई साहब, ये बंदर उठ गए हमारे. Good morning, good morning, good morning. तू म्हण आता गुड मॉर्निंग मम्मा. नाही मम्मा नाही, आई म्हण. गुड मॉर्निंग आई. आई म्हण, आई. गुड मॉर्निंग म्हण मला, म्हण मला. हे दाताळं आमचं. चलो चलो, अभी फ्रेश होना है. डुगू उठ जाओ, अभी बहुत टाइम हो गया बेटा, उठो. अरे अरे, इसको नाटक देखो, इसके नाटक देखो. घे घे घे. बाबा आम्हाला बंद करून कोण गेले होते म्हटलं. मी झाडू मारायला गेली तर दरवाजाच बंद होता.
बंद करून कोण नाही तर ए, फुटत बिटत नाही का?
तुम ऐसे बोलोगे ऐसा लगा नहीं मुझे. ये देखो हमारा बंदर, ये हमारा ससा है, ससा कितना प्यारा दिख रहा है, क्यूटी क्युटी बेबी.
पी सु करून ठेवली का तुमची?
आता बेडशीट पण धुवावी लागते, सगळंच धुवावं लागते. डुगू हे बघ, चल.
मंडळी, इकडे बघा, कार्तिकचा ढोकळा बनवून तयार आहे. आता माहिती नाही टेस्टला कसं झालं, तर आता त्यांनी बनवलेलं आहे तर ते म्हणणार की छानच झालेला म्हणून. त्यानंतर मी इकडे बनवत होती मसाला भात. तुम्ही बनवलं तर तुम्हाला चांगलंच वाटणार आहे, आणि जर मी अशी बनवली असती तर छान झाला.
कशाचे पोट्ट मारवलं पा धुल मागून.
ए, what is this? तेरी मम्मा हूँ मैं, मम्मा. चल बघ तिकडे शायना. ये डुगू, ये ये इकडे ये. मी ना कार्तिकची खूप वेळची वाट बघत आहे. आता ताई वगैरे आलेल्या होत्या, त्यांच्यासोबत मस्त अशा गप्पा वगैरे मारल्यात. आणि आता ना मी कार्तिकची खूप वेळची वाट बघत आहे, पण अजूनपर्यंत ते नाही यायचे आहे. त्यांना काम होतं तर ते गेले होते, ट्रेझरीमध्ये गेले बहुतेक, आणि त्याच्यानंतर ESICच्या ऑफिसला गेले आहेत ते. तर काय माहिती आता त्यांचं कधी काम होणार आणि ते घरी कधी येणार आणि मग आम्ही बँकमध्ये कधी जाणार. तर जर नाही झालं पॉसिबल तर मग नाही जाणार बँकमध्ये, कारण ऑलमोस्ट आता 3 वाजत तर आलेलेच आहेत.
आके बैठ.
तर डायरेक्ट आता मार्केटमध्येच जाणार.
यंदा हो
जर लवकर आले 5-10 मिनटामध्ये तर जाऊ, कारण 4 वाजता तर बँक बंद होतो.
क्या हो गया तुझे?
आणि त्यानंतर मग जर उशीर आले तर मग आम्ही डायरेक्ट मार्केटलाच जाऊ.
हाँ, कल हिजाब पहन के आ, आज प्रसाद नहीं ले रही हूँ,
तर आता मी आधी ना जेवण वगैरे करून घेते, खूप उशीर झाला आज जेवण करायला.
कल भगवान को भी नहीं मानेगी तू।
तर हे बघा, मसाला भात बनवलेला आहे मी, आणि कार्तिकनी ना मगाशी मस्त असा ढोकळा <laughs> बनवलेला होता.
थोड़ा है, गलत जगह पे पढ़ने के लिए नहीं भेज दिया ना तुझे।
मला तर तितका काही टेस्टी वाटला नाही, त्यांनीच खाऊन घेतलं ते.
ये जो सब आप पत्थरों की पूजा करते हो ना, इससे कुछ नहीं होने वाला।
आणि कांचनताई आले होते तर त्यांनी खाल्लं. <laughs> सो असं ठीक आहे, चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
व्रत, पूजा, उपवास क्या क्या नहीं किया आपने अपने पति के लिए।
मी आधी खाऊन घेते पटापट, मला खूप भूक लागलेली. आणि डुगू ना आता खेळत आहे.
क्या जान बचा पाए आपने भगवान?
माझं जेवणही झालं, सगळं झालं, पण अजूनपर्यंत ते काही आलेलेच नाही. तर आता मग बँकचं काम तर होणारच नाही. मी ना आज मस्त अशी छान पायसन घातलेली आहे आणि हा मस्त असा ब्लॅक कलरचा ड्रेस. तर संक्रांत तर कालचीच होती, हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर बघू शकता कसा दिसतोय हा ड्रेस, कमेंट करून नक्की सांगा. हा मी मीशोवरून ऑर्डर केलेला होता, ओन्ली 450 रुपयाला, 450ला. तर बघा, आणि याच्यावरती ना पिंक कलरची अशी ओढणी सुद्धा.
भरपूर आहे.
दिवसाचा ड्रेस घेतलेला होता, तर एक दोनदा घातलं होतं आणि मग तो तसाच पडून होता. तर म्हटलं चला आज घालूया आपण. तर बघा किती छान दिसतंय ना, लुक पण खूप सुंदर आलेला आहे. तर आता छान मी मस्त अशी रेडी होते. आणि मी तसं पण ना घरी पण राहिली तरी मी छान अशी प्रेझेंटिव्ह राहते. मला असं चांगलं राहायला आवडते, असं नाही की असंच राहायचं तसंच राहायचं नाही. मला छान कपडे वगैरे असं म्हणजे सगळं असं छान म्हणजे असं आवडतो, मला प्रेझेंटिव्ह राहायला आवडतो.
आणि चांगलं.
सो चला आता मी छान तयारी वगैरे करून राहते, मग आलेच कार्तिक, मग जाऊया आम्ही मार्केटला. आता तर भरपूर वेळ झालेलाच आहे. चला तर आता मी छान रेडी. हॅलो मंडळी, तर ना काय झालं होतं, कार्तिकला यायला भरपूर उशीर झाला होता. तर मग म्हटलं की ठीक आहे आता जाऊ द्या, जर जमलंच तर मार्केटमध्ये जाऊया म्हटलं. पण मग त्याच टायमाला ना हळदी कुंकवासाठी बायका सांगायला आल्या होत्या. तर मग म्हटलं की आधी हळदी कुंकवाला जाऊ आणि मग जमलंच तर मग त्याच्यानंतर आपण मार्केटमध्ये जाऊया म्हटलं. तर मी अशी छान रेडी झालेली आहे. हा ब्लॅक कलरचा ड्रेस घातला, मी साडीच घालणार होते, पण मग म्हटलं की जर टाईम भेटलाच आणि उशीर म्हणजे तिथे उशीर नाही झाला ना हळदी कुंकवाला, तर मग म्हटलं की ठीक आहे आपण लगेच मार्केटला पण जाऊया ना. मग मी हा ड्रेस घातलेला आहे, नाहीतर मी साडीच घालणार होती आणि हळदी कुंकवाला तर साडीच छान वाटतात, पण ठीक आहे जाऊ द्या. मी आधीपासूनच हा ड्रेस घातलेला होता ना ब्लॅक कलरचा, त्यामुळे हा ब्लॅक कलरच्याच ड्रेसवरती रेडी झाली. आणि डुगूसुद्धा रेडी झालेला आहे. डुगू इकडे ये. आणि ना मी ह्या छान बँगल्स घातलेल्या आहेत, ह्या बघा सिल्वरवाल्या बँगल्स घातल्या, याच्यावरती झाल्यात मॅच छान. आणि डुगू तू उभा हो. आणि डुगू बघा असा रेडी झालेला आहे. डुगू तू दाखव स्वतःला. Dugu stand up, Dugu stand up, Dugu stand up. इकडे बघा डुगूकडे. अरे थांब, स्माईल दे, स्माईल दे. नाही तर तो त्याच्या मस्तीचं मूड आहे आता, त्याच्यामुळे तो काही दाखवत नाही आहे स्वतःला. आणि ना मी छान पायजण पण घातलेली आहे, तर तुम्हाला पायजण पण दाखवते. ओके, तर ना पायजणनी खूपच छान दिसत आहे, एकदम मस्त लुक वाटत आहे. आणि हा ड्रेस आणि ही पिंक कलरची ओढणी तुम्हाला म्हटलं होतं मी, तर असा मी हळदी कुंकवासाठी लुक केलेला आहे. आणि नेक्स्ट टाईम जर जेव्हा कोणी बोलवेल ना तर तेव्हा मी साडीच. फायनली डुगू माझ्याकडे आला. आणि डुगू बघा कसं दिसतोय, सांगा बरं <laughs> कसा दिसतो डुगू. 1 2 1 1 2, काहीतरी वेगळं सुरू आहे त्याचं. बहुत नाटकी झाला डुगू, बहुत नाटकी झाला. चला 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 चला, आता सगळ्या बायका आल्या, चल ना जाऊ ना डुगू, चलो चला तर आता जाऊया आपण. जुत्ती 100 रुपीजला होती ना, तर ती जुत्ती घेतलेली होती, तर हीच बघा. आणि हे आमचं डुगू छान दिसत आहे ना. ये तुमच्याकडे यायचं आहे, आम्ही मार्केटला जात आहोत ना, तर मग म्हणली सलवारच घाल.
नाही नाही, झालं ना, सुरू झालंच ना.
हो का?
सुरू झालं. काकूच्या घरी गेलं असं. त्याच्या बिसनीबाईच्या सोबतीने यायचं असं ना पाहिजे.
श्रुतिका छान दिसत आहेस तू. थांब तशी.
आम्ही आहे त्याच्यामध्ये म्हणूनच तर वाढत आहे.
तू खाते का रे तिळगुळ? हा.
पोळी केली संक्रांतीच्या सणाला, शुभमरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या सणाला.
सणाला.
चला, वा वा, छान छान.
पण त्याला लाडू करू लागले मग तिळाचे थोडेसे.
आजच बनवले.
हम्म.
मग ट्युशन घ्यायला नाही गेले?
कधी आठवण येते ना, आधी लवकर आली ना, वाहन आहे म्हणून सांगत होती ना, लवकर आली.
तर आमच्या अगदी घराच्या समोरचा घर होता, मंजिरीचा घर. तर यांच्या घरी आम्ही हळदी कुंकवाला गेलेलो होतो. म्हणजे असे एक दोन घरं होते की त्यांच्या घरी हळदी कुंकवाला बोलवलेलं होतं आणि अशा प्रकारे आमचा हळदी कुंकवाचा प्रोग्राम सुरू होता. नंतर ना आम्ही आलो होतो राव काकूकडे हळदी कुंकवाला आणि ना हळदी कुंकवाच्या निमित्तानेच आपण एकमेकांच्या घरी जातो आणि बोलणंसुद्धा होते, गप्पा मारणं होते आणि उखाणेसुद्धा घेणं होतात. तर मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
म्हणजे कपड्याचा टिकून राहते, हाताचा निघून जातो. नाही का? हाताचा निघून जातो, कपड्याचा टिकून राहतो.
आता मी पाठच नाही केली,
हा बाप्पा.
मी तो चुकाना घेते आता डबल. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, कार्तिकरावांचे नाव घेते मी ठाकरेंची सून.
येत नाही का? येते ना, हो ना.
तर मंडळी, आता हळदी कुंकवाचा कार्यक्रम वगैरे झालं आणि आता मी जाते मार्केटला. सो व्हिडिओ कंटिन्यू करा आणि डुगूसाठी मी कोणता ड्रेस घेते तर ते सुद्धा बघा. ब्लॅक कलरचा ड्रेस घेत आहे त्याच्यासाठी. सो बघू आता आपण कसा त्याच्यासाठी ड्रेस वगैरे घ्यायचं, त्याचे बाबाच ठरवतात, मी नाही ठरवत. कारण ना त्यांचं म्हणजे माझ्यापेक्षा पण चॉईस त्यांच्या बाबाची खूप छान आहे. सो चलो अभी निकलते हे मार्केट.
कुठं टाकू गाडी?
मधातून टाका ना.
अरे मार्केटमध्ये गाड्या टाक.
तर मार्केटमध्ये पोहोचल्यानंतर सगळ्यात अगोदर आम्ही डुगूसाठी कपडे घ्यायला गेलेलो होतो. त्यानंतर मग म्हटलं की वाणाचं सामान घेऊया आपण म्हणून. आणि आता माहिती नाही कशा प्रकारचा ड्रेस घेतात तर ना मैत्रिणींनो, आम्हाला हा ड्रेस ना भरपूरच आवडला होता, पण काय झालं होतं, डुगूला खूपच मोठा होत होता हा ड्रेस, त्यामुळे मग आम्ही दुसऱ्या दुकानामध्ये गेलो आणि तिथून धोती कुर्ता घेतलेला होता. तर मी लूटच्या दिवशी तो ड्रेस तुम्हाला नक्की दाखवेलच, बघायला मिळणारच तुम्हाला. त्यानंतर ना इथून चॉकलेट्स, कॅडबरी वगैरे घेतलोत, बिस्किट वगैरे. त्यानंतर ना मी माझ्या साडीवरती हा नेकलेस सूट होणार का म्हणून बघत होते, तर मला ना हा नेकलेससुद्धा खूपच आवडला होता. तर त्यामुळे ना मी सारखं सारखं कार्तिकला विचारत होते की हा नेकलेस कसा दिसतोय, सांगा ना सांगा ना म्हणून. तर मग हा नेकलेससुद्धा घेऊन घेतला. आणि तुम्हाला कसा वाटला हा नेकलेस तर कमेंट करून
हे कितीला लावले?
ते आहे गाडी
नक्की सांगा.
सेमच लावून दिला मी 150, 150, 150 करून.
माझ्याजवळ, घेऊन ये.
150 150 150.
हो, पण ते 150 नाही लावले, ते अर्धे झाले. ते सहा घेतलेत ना ते अर्धे.
सांगतो टाईम तुला यायचं तुला मार्केटमधून टाईम 4पर्यंत,
हा हा हा,
4:30 वाजता,
ओके.
4:30, 7 वाजता, 8 वाजता घरी या.
तुम्ही उद्या सुट्टी घेताय?
फोन लावला
अरे तुम्ही तर म्हणे आपण बाहेर फिरायला चाललेले आहोत, त्याचं काय झालं?
कुठे यार देणार
तर मग मी आता उद्या परवाच मग मी हे ठेवलं असतं ना बाबूचं लूट.
का
हा, तर मग मला त्याच्यासाठी तयारी करावी लागेल ना, चिवडा तिळगुळ वगैरे तर बनवावं लागेल ना.
ओ भाई टाईम मी
मला वाटतं नेक्स्ट तुम्हाला वाटलं म्हणजे मला वाटलं वेनेसडेला सुट्टी राहील तर मग मी पुढच्या वेनेसडेला ठेवते लूट असं म्हटलं. हो ना डुगू? अरे डुगू,
तिळगुळाचं कुठे आणून देतो ना मी, तिळाचे लाडू.
अरे चिवडा पण बनवायचा आहे ना, लाडू पण बनवायचे आहेत ना तिळाचे, त्याच्यासाठी तर आधीच तर तयारी करावी लागेल ना.
अरे तिळाचे लाडू आणून देतो ना तुला विकत. आणि आपण तसे खात नाही ना, आता तुम्ही कुठून कुठून आपल्याला फक्त काय टाकायलाच पाहिजे ना.
हा
ते लोक येते एका वाटीमध्ये त्यालेच द्यायला पाहिजे ना.
बरं, मी आज विचार करते. काय यार तुम्ही म्हणे बाहेर फिरायला जाऊ म्हणून. चल. हॅलो, तर आम्ही आलो आता मार्केटमधून आणि मी काय वस्तू घेतलं तुम्हाला दाखवते वाणासाठी. ओके, तर खूप रिजनेबल किमतीमध्येच मिळालेले आहेत. तर मी असे छान ना डब्बे घेतलेले आहेत, बघू शकता. हे असे डब्बे घेतलेले आहेत. हे असे छोटे डब्बे 2 डझन घेतलेले आहे, बघू शकता. हे बघा, मी ना हे असे छोटे छोटे डब्बे घेतलेले आहेत, 2 डझन. छान वाटले मस्त आणि कलर पण छान वाटला, त्याच्यामुळे मग मी हे डब्बे घेतले. हे बघा. आणि त्यानंतर छोटी छोटीच खरेदी केली, जास्त खरेदी नाही केलेली आहे. अजून परत जावं लागेल पुन्हा मार्केटला. आणि त्यानंतर हे सुद्धा डब्बे घेतलेले आहेत, हे अर्धा डझन डब्बे घेतलेत मी. हे डब्बे असे आहेत, बघू शकता. तर मी ना असे 2.5 डझन पण घेतलेला आहे फ्रेंड्स. आणि त्यानंतर ना ही बॅग पण घेतली. ही बघा कशी वाटत आहे ही बॅग, कमेंट करून नक्की सांगा. ओके, मला तर ही खूप छान वाटली बॅग, म्हणून मग मी ही घेतली. आणि माझ्या ह्या ड्रेसवरती खूप छान मॅच झालेली होती. ओके, आणि त्यानंतर हा डुगूसाठी ड्रेस लूटचा. <laughs> माझी ना खूप म्हणजे सवय आहे अशी, मी आल्यानंतर आधी कॅल्क्युलेट करते किती रुपयाचं झालं हे सगळं सामान आणि त्यानंतर ना अशी <laughs> म्हणजे आता मी व्हिडिओ बनवते त्यामुळे मी तुम्हाला दाखवतसुद्धा आहे. ओके, त्यानंतर हेच आपल्या डुबूच्या लूटसाठी बिस्किट वगैरे, चॉकलेट्स, बिस्किट हे सगळं घेतलं. खूप सारे चॉकलेट्स वगैरे घेतलेले आहेत. तर परत ना बँगल्स घेतल्या मी. ह्या बँगल्स ना ज्या बंगाली काकू घालतात तर तशाच मी ह्या बँगल्स घेतल्या बघा. आणि ह्या परत काचेच्या बँगल्स घेतल्या ग्रीन कलरच्या. सो मी अशी shopping केली. मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी shopping आणि हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट थ्रू नक्की सांगा. आणि जर का व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, स्वस्थ रहा, मस्त रहा, खुश रहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.